मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्यामुळे तेली मॅडम असतील, सागर पाटील असतील, पापा कुंभार असतील, त्याच्यानंतर आमचे यादव साहेब असतील, सार्थक शेट्टी असतील. तर या प्रभागामध्ये आम्ही तिघं उभे आहोत. नगराध्यक्ष पदासाठी मी स्वतः डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी, मतपत्रिकेवर बटन दाबताना माझं नाव आरळी डॉक्टर रवींद्र शिवशंकर असं आहे, तर लगेच लक्षात द्यावं आरळी डॉक्टर, अडचणी येऊ नये म्हणून. आपण तसंच म्हणतो ना, तंगडी डॉक्टर. आता ते तंगडी मॅडम पण उभ्या राहतात आमच्याबरोबर. वाघमोडे डॉक्टर, आता ते वेटरनरी डॉक्टर आहेत, प्रभाग 7 मधले आहेत. आणि माझ्याबरोबर नगरसेवक म्हणून उभे आहेत ते पवन कुंभार, आणि नगरसेविका उभे आहेत ते बाबर ताई. आता ह्या सगळ्यांना तुम्ही आता कंटाळा असाल की नाही, रोज आपलं फिरून ह्यांचीच तोंड, रोज फिरून रोज फिरून, किती वेळा प्रचार करायचा. एका प्रभागात मी सगळे प्रभाग फिरून झाले माझे. आणि मी एका प्रभागात गेलो, आमच्याबरोबर नगरसेवक पण होते, ते म्हणले अहो किती वेळा येत आहे, बास करा की म्हणले. म्हणजे लोकांना कंटाळा येऊपर्यंत आमचे सगळे नगरसेवक प्रत्येकाच्या घरी जाऊन आले. मी सर्व नगरसेवकांचा मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. एकटे तरी मला म्हणले डॉक्टर कशाला फिरायला लागलाय म्हणले, म्हणजे मला त्यांना असं म्हणायचं काय कामधंदा नाही काय, कशाला फिरायला लागलाय, आम्ही मतं टाकतोय की आम्हाला माहिती आहे की कुणाला टाकायचं काय टाकायचं सगळं माहिती आहे. युट्यूबवरनं बघतोय, व्हॉट्सअपवरनं बघतोय, इंस्टाग्रामवरनं बघतोय, गोपीचंद पडळकरांचं पेज काढलं की दिसतंय. जरा काय काढलं तर सगळी हीच, जरा काय काढायला गेलं गोपीचंद पडळकर साहेब आहेतच. आता त्यांच्याबरोबर मी पण दिसायला लागलो, त्यामुळं लोकांना माहीत झालं आता. त्यामुळे कशा फिरताय, तर मी म्हणलं नाही नाही, आमचं कर्तव्य आहे, आम्हाला फिरायला पाहिजे, लोकांच्या पर्यंत जायला पाहिजे, लोकांना समजून सांगायला पाहिजे. तर आता मला लक्षात आलंय, आता मी शिवानुभव मंडप त्या तिथनं आलो, प्रभाग 2, 3 आणि 11 असं त्यांनी एक मोठा मेळावा घेतला. किती लोक असतील? 2500 महिला गोळा झाल्या, 2500. आणि इथं किती आहेत आता? जवळजवळ 500-600च्या वर महिला.
वाटायला लागले की इलेक्शन ही महिलांसाठीच आहे का वाटायला लागलं, कोण पुरुष दिसत नाही, तर कुठे गेले, गायब झाले काय कळेना. खरं एक लक्षात आहे, एक पुरुष शिकला तर तो स्वतः शिकतो आणि एक महिला शिकली तर कुटुंब शिकतं. त्यामुळे तुम्हाला कळलं, कुटुंबाला कळलं, त्यामध्ये तुमचे पुरुष पण आले, मुलं पण आले, सगळेच आले, सासू आले, सासरे आले, सगळेच आले. त्यामुळे तुम्ही घरी जाऊन हे सगळं सांगणार. आणि आता महिला राज आले, आमच्याकडे 23 नगरसेवक आहेत, त्यामध्ये 12 महिला आहेत आणि 11 पुरुष आहेत आणि नशिबानं नगराध्यक्ष पुरुष आहेत, म्हणून ते निम्म निम्म तरी झालं. ते पण महिला राखीव असतं तर पुरुषांचं काय खरं नव्हतं. तर महिलांना चांगली संधी यावेळी 50% महिलांना चांगली संधी मिळालेली आहे आणि म्हणून महिला सगळ्या खुश आहेत. आता का भारतीय जनता पार्टीवर खुश आहेत?
चल जरा मैदानात
आमच्या तिघांचं चिन्ह कमळ आणि कमळचं बटन तुम्ही दाबायचं आहे. का दाबायचं आहे? की केंद्रामध्ये आपण सर्वांनी 2014ला माननीय नरेंद्र मोदींना आपण आणि त्यांच्या सर्वांना निवडून दिलं.
गप की गप. काय होत नाही बाबा, होत नाही बाबा.
त्याच्या आधीचं चित्र बघा तुम्ही कसं होतं.
नाही का असं ते पुढं
म्हणजे आपण विकास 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 म्हणतो, 2014च्या आधी काय होतं थोडंसं विचार करा.
काय काम तुझं झालं.
त्यावेळी तुम्हाला रांगा दिसायच्या, रेशन कार्डवर रांगा, रेशनच्या दुकानाच्या पुढं रांगा, बँक असेल तिथं रांगा, रॉकेल असेल रॉकेलला रांगा, गॅस पाहिजे असेल तिथं रांगा. म्हणजे विजन नसल्या कारणानं, लोकसंख्येप्रमाणे गरजेप्रमाणे उत्पन्न नसल्यामुळं सगळीकडे तुटवडा असायचा. पहिलं काम नरेंद्र मोदी साहेबांनी काय केलं असेल तर सगळ्या रांगा बंद केल्या.
आम्ही कधीतरी व्हिडिओ भाव घेणार की भावा तुला.
कोण रांगेत जाते का तुम्ही आता? कुठंच रांगेत जात. उज्ज्वल गॅस आणली, घरोघरी शौचालय झाले, 12 कोटी शौचालय मंजूर केले त्यांनी, 12 कोटी.
ते कसं आहे? तो मित्र आहे माझा.
म्हणजे महिलांना आपण ठीक आहे, तर ग्रामीण भागातील महिलांना बाहेर जावं लागत होतं शौचालय, अत्यंत लाजिरवाणी गोष्ट होती ती. त्यांनी लक्षात आलं, आता एकही महिलाला बाहेर जावं लागत नाही. किती मोठं काम केलं आपल्याला. ठीक आहे, आपण जतमध्ये आहे, आपल्याला सगळं आपण शौचालय घरी आहे, आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या घरात राहतो वगैरे वगैरे. ग्रामीण भागात परिस्थिती अजून फारशी चांगली नव्हती त्याकडे. तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी हा बदल घडवला. त्याचबरोबर 85 कोटी, किती लोक, 85 कोटी लोकांना महिन्याला 35 किलो धान्य हे राशन आपण रेशन मधनं मिळतं. 35 किलो किती लोकांना? 85 कोटी, म्हणजे जवळजवळ सगळ्यांनाच.
हे नरेंद्र मोदी साहेबच करू शकतायत. आणि सगळ्यात मी डॉक्टर म्हणून मला सारखं सगळ्यांना सांगावंसं वाटतं की नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळी कोविड आलं, कोरोना आला, त्यावेळी कोविडवरची लस त्यांनी सुरुवातीला इथं पुण्याला ती लस शोधून काढली गेली आणि जगाला लस सप्लाय केला. आपल्याला लस प्रत्येकाला मिळाली मोफत, मोफत लस, आणि आपला जीव वाचला. आपण सगळे जिवंत मोदी साहेबांमुळे आहे. ते बाकी सगळे राजकारण करतेत, हे करतेत करतेत. मी सिनर्जी हॉस्पिटलमध्ये बघितलं डोळ्यानं की इतकी वाईट परिस्थिती होती त्यावेळी, बेड मिळत नव्हते, ऑक्सिजन मिळत नव्हतं, तुटवडा होत होता. खरं मोदी साहेबांचं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि शासन, महाराष्ट्र शासनाने खूप मोठ्या पद्धतीनं ऑक्सिजन आणि ह्या सगळ्या सुविधा पुरवल्या. लसीकरण प्रॉपर झालं, आपल्याला सगळ्यांना जीवदान मिळालं. हे सगळं विसरतोय आपण, त्या त्यापुरतं लक्षात ठेवतोय. गरज सरो वैद्य मरो म्हणतोय आपण. डॉक्टरला फक्त आपल्या पोटात दुखलं, दुखायला लागलं, कळा यायला लागला की डॉक्टर आठवतंय. इतर वेळी डॉक्टरला शिव्या द्यायला मोकळे लोक. हे असलं काय करू नका, गरज सरो वैद्य मरो म्हणू नका. डॉक्टर आता जतची परिस्थिती अत्यंत आरोग्य, जत शहराचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि आरोग्य दुरुस्त करायला डॉक्टरच पाहिजे आणि मीच इंजेक्शन देणार आणि मीच शहराला नीट करणार, हे लक्षात ठेवा. कारण इंजेक्शन मध्ये औषध आमचे भारतीय जनता पार्टीचे केंद्राचं शासन, महाराष्ट्राचं शासन आणि गोपीचंद पडळकर ते इंजेक्शन भरून देणार आणि मी टोचणार. त्या माझ्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला, दुसऱ्याला करताच येत नाही काय. जतचा विकास करायचा असेल तर हे करावंच लागणार. आणि आपल्याला त्या थोरले विषयीमध्ये आपण हे दाखवलं विजन, आणि बऱ्याच लोकांनी व्हॉट्सअपवर बघितलं असेल, युट्यूबवर बघितलं असेल. बघितलं ना सगळ्यांनी? काय नाही बघितलं काय? जतचं विजन दाखवलं गेलं, त्याच्यामध्ये प्राणी संग्रहालय असेल तर कसं दाखवलं गेलं, त्याच्यामध्ये जत शहरमध्ये 11 प्रभाग आहेत, 11 प्रभागामध्ये नमो उद्यान कसे होतील हे दाखवलं गेलं, जतचे रस्ते कसे होतील ते दाखवले गेलं. कुणी कुणी बघितलं हे? हात वर्गात कुणी कुणी बघितलं? लाजत लाजत करू नका, एवढंच बघितलं, एवढंच बघितलं, एवढंच बघितलं, एवढं बघितलं म्हणा की. अजून हात वर करा कोणी कोणी बघितलं. तर लक्षात ठेवा, आज ज्यांनी बघितलं नाही त्यांनी तुमच्या नवऱ्याकडे असेल अँड्रॉइड फोन असेल किंवा दुसरा कुठला फोन असेल, त्या फोनमध्ये आज इथनं गेल्या गेल्या आवर्जून जत शहराचा त्यांनी नकाशा कसा असेल, त्याला डॉक्युमेंटरी फिल्म असतात, विजन, आमचा दृष्टिकोन कसा आहे हे त्यांनी दाखवलेलं आहे. यूट्यूबवर तुम्हाला दिसेल, ते बघा. मोजून 10 मिनिटांमध्ये तुम्हाला जत इथून पुढे कसं होईल हे दाखवण्याचा प्रयत्न आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी केला.
मेम्ब्रेन
तेव्हा आवर्जून बघा, तुम्हालाही आवडेल ते.
पाहिजे का?
आपल्याला 2012 साली नगरपालिका स्थापन झाली, त्यावेळी आपण कसे साधे माणसं, आपण कधी राजकारण करत नाही, काय नाही.
तुम्हाला गंडोला सांगितलं काय?
ह्यो आला आपल्याकडे 5-6 वेळा घरात आला, त्याला मत देऊन टाका. हे लय गोड बोलते, देऊन टाका.
हा
हे आमच्या घरात साखर बेकर सगळं घेऊन आला, त्याला देऊन टाका.
हा ते नव्ह, तुम्हाला इफेक्ट इफेक्ट काय सांगितलं
आपण साधी माणसं, आपल्याला राजकारण कळत नाही, मलाही कळत नाही अजून. आणि आपण काय करतो, हा गोड बोलतोय, चांगला आहे बाबा, देऊन टाकले मत.
हे बंद कर की.
म्हणून मागच्या वेळी काय झालं, काँग्रेसला काही लोक निवडून आले 6-7, भाजपचे 5-6 निवडून आली, राष्ट्रवादी 5-6 निवडून आली, कुणाचं एकाचं सरकार झालं नाही, त्यामुळे त्रांगडं झालं.
ॲप गप कॉलेज दुसरा घे.
आणि नगराध्यक्ष वेगळ्या पार्टीचा, नगरसेवक वेगळ्या पार्टीचे, सरकार वेगळ्या पार्टीचं, कामं कसे होणार?
ती इफेक्ट मध्ये काय होय.
आता मात्र लोकांना हे कळायला लागलंय. वरती भारतीय जनता पार्टी आहे केंद्रात, महाराष्ट्रात आहे, पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, आपले गोपीचंद पडळकर भारतीय जनता पार्टीचे आहेत.
हे कसं शेक कसं दिसला आम्हाला. तेच की.
आता आपले सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे झाले तर निर्णय घ्यायला एकमुखानं निर्णय घेऊ आणि आपल्याला जे जे अपेक्षित आहे, तुम्हाला जे जे अपेक्षित आहे म्हणतो मी, तुम्हाला काय अपेक्षा आता रोज पाणी यायला पाहिजे. आधी आता आठवड्याला एकदा येतं. पाण्याचे परमिशन गोपीचंद पडळकर साहेबांनी आणली. खड्डे आता तुमच्या दारापर्यंत आले, पाईपा दिसायला लागले. एक निळी पाईप आहे बघा, ते घरात येते. मोठी काळी पाईप आहे, त्यातनं म्हैसाळचं पाणी येतं, शुद्ध पाणी. 5 टाक्या बांधायला लागलेत, कुणाला पाहिजे असं बघून या. आणि आपल्याला स्वच्छ व्यवस्थित पाणी मिळणार आहे. नाहीतर आपण बोरचं पाणी वापरतो बऱ्याच वेळा, बऱ्याच ठिकाणी त्या बोरच्या पाण्याने महिलांचे केस गळते आणि पुरुषांना टक्कल पडायला लागले.
मिरजेला परत आज
आणि हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. पहिल्यांदा ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, स्वच्छ पाणी मिळेल, हे आता 5-6 महिन्यात होऊन जाईल.
बोला.
त्याच्यानंतर बंदिस्त गटारी होतील,
बरं बरं.
रस्ते चकचकीत होतील, नंतर नमो उद्यान होईल, नंतर ह्या बिल्डिंगा ज्या ज्या आहेत छोट्या छोट्या म्हणजे असू दे.
होय. लाईव्ह बंद कर, लाईव्ह बंद कर, लाईव्ह बंद कर. चालू की.
आणि आता कसं चार्जिंग संपलं म्हणून फोन आपलं माईक बंद पडला, तसं आपली बॅटरी कधी चार्जच झाली नाही या 13 वर्षामध्ये. आता मात्र सगळं सरकार आपल्या असल्या कारणानं चार्ज व्हायला काय अडचण नाही. आणि एकदा जर शहर चार्ज झालं की मागं वळून बघायला लागणार नाही. इतक्या चांगल्या पद्धतीची आता सिच्युएशन निर्माण झालेली आहे. आता विरोधकांना डॉक्टरांच्या शिव्या देण्याशिवाय पर्याय नाही. आता गोपीचंद पडळकरांना शिव्या दिल्या त्यांना लक्षात आलं काय फरक पडत नाही. आता डॉक्टरांना शिव्या देते काय फरक पडणार असं वाटत नाही. डॉक्टर असा आहे तसा आहे काय पण बोलतात. तर त्यांना विकासाचं बोलायला ते काहीच बोलत नाहीत. आम्ही रस्ते करू म्हणू शकत नाही का? रस्ते करू पैसे कोण देणार त्यांना? त्यांचं सरकारच नाही. आम्ही गटरे करू कुठनं करणार? पैसेच नाही त्यांच्याकडे, पैसे आमच्याकडे आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टी निधी देईल आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला की तोच सगळं करेल आणि हे सगळं करून घेईल तुमचे नगरसेवक. तुम्ही निवडून दिले ते नगरसेवक मागं लागतील नगराध्यक्षाच्या, नगराध्यक्ष गोपीचंद पडळकरांना मागं लागेल, गोपीचंद पडळकर साहेब मुख्यमंत्र्यांच्या मागं लागतील आणि निधी आणतील, आपली कामं होतील. एवढं सोपं साधं गणित आहे, त्यात काय फार अवघड आहे असं नाही. आणि कमळ आता सगळ्यांच्या लक्षात आले, फुलतंय ते. बाकीचे काय पक्षात काय उपयोग नाही, सगळे बंद पडलेले आहेत. काँग्रेसचं तरी बिहारमध्ये हाताच्या बोटा एवढे फक्त निवडून आले काय मोठ्या संख्येने. आणि भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये सगळ्यात एक नंबरची पार्टी आहे जगात. भारत सोडा, 2 खासदार होते, 400 खासदार झाले, 3 वेळा सत्तेत आले आणि 2047 पर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार सातत्याने येत राहणार आहे, लक्षात ठेवा. आणि एवढंच नाही, 2047ला आपण जागतिक जगामध्ये एक नंबरचा राष्ट्र असू असं सगळ्यांनी भाकीत केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कल्पना नाही, तुम्ही अभ्यास किती करता मला माहित नाही. आता लोक असं म्हणतात, सगळेजण म्हणतात चांगल्या लोकांनी राजकारणात यायला पाहिजे, गुंड बिंड नकोत, शिकलेले लोकांनी राजकारणात यायला पाहिजे. आता मी शिकलोय की एवढा शिकलोय, तुम्हाला पाहिजे तसा नगराध्यक्ष आहे, गोड पण बोलतोय, डॉक्टर आहे, दिसायला काय वाईट नाही, सगळं चांगलं आहे, मग काय पाहिजे तुम्हाला? मला काहीच कळत नाही. त्यामुळं आता तुम्ही विचार करा, आणि 2 तारखेला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करा, देवापुढं बसा, देवाची पूजा करा, 1-2 मिनिट डोळे मिटा फक्त, आता मिटू नका, त्यावेळी पूजा करता डोळे मिटा आणि जत कसं दिसेल असं स्वप्नात तुमच्या त्या विजनमध्ये आणा. तुम्हाला निश्चित देव प्रसन्न होईल. देव म्हणेल तुझी इच्छा मी पूर्ण करतोय, एवढी ताकद आपल्या भारतीय जनता पार्टीत आहे. हे सगळं डोक्यात असताना पटकन आवरून जावा, मेकअप बिकअप करण्यात वेळ घालू नका, जावा पटकन बटन दाबा. तुम्हाला 3 बटन दाबायचा अधिकार आहे. एक नगराध्यक्षासाठी वेगळं मशीन आहे, त्याचं एक बटन, दुसरे मशीन आहे त्यामध्ये 2 बटन. कॉम्प्लिकेटेड नंबर बिंबर कोण काय सांगते लक्षात ठेवू नका. कमळ कमळ आणि कमळ, सोपं आहे. आणि कमळा आपण कमळ उमललं तर लक्ष्मी प्रसन्न, लक्ष्मी म्हणजे आपल्याकडं आपली डेव्हलपमेंट होणार. आता तुम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा माझ्यासाठी किंवा पक्षासाठी असं विचार करू नका, जतच्या डेव्हलपमेंटसाठी विचार करा. आणि जितकं शक्य होईल तेवढ्या पद्धतीनं जतची डेव्हलपमेंट करणं हे तुमच्या हातात आहे. महिला सगळ्या खुश आहेत, महिला खुश झाल्या की मी पण खुश होतो, कारण मी स्त्रीरोग तज्ञच आहे. त्यामुळं महिलांची नाळ माझ्याबरोबर जुळलेली आहे. आपण सगळे मिळून भारतीय जनता पार्टीला सत्तेवर आणू आणि 100% जतचा विकास करू अशी मी माझ्या भावना व्यक्त करतो. आता आपल्याला महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या सरचिटणीस सौभाग्यवती स्वातीताई शिंदे मॅडम इथं उपस्थित होत आहेत, त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या जत शहराच्या महिला अध्यक्षा ज्योतिताई घाडगे मॅडम या सुद्धा इथं उपस्थित झालेल्या आहेत, त्यांचं पण मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आता मी त्यांना बोलण्यासाठी संधी देतो. धन्यवाद.
ते बंद कर.